महिला उद्योजिका कमी आहेत. घर आणि उद्योग सांभाळण्याचं मोठं कौशल्य madhuri chalukya यांनी जपलं आहे. सुमारे 3000 एकरावर त्यांच्या कोल्हापूरजवळ बॉक्साईडच्या खाणी आहेत. अनेक संघर्ष करून अनुभवातून शिकत गेलेल्या madhuri chalukya यांची येस न्यूज मराठीच्या ऐश्वर्या हिबारे यांनी मुलाखत घेतली. महिला दिनानिमित्त ऐका उद्योजिका madhuri chalukya यांना. स्त्री आज प्रत्येक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करून उंच भरारी घेऊन आकाशालाही ठेंगणे करते आहे. आज 20व्या शतकात चूल आणि मूल एवढंच मर्यादित न राहता ती पुढे जाऊन प्रत्येक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवतीये. अशाच विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा आढावा आपण येस न्यूज मराठीच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं घेणार आहोत. याच निमित्तानं आज आपल्यासोबत आहेत उद्योजिका madhuri chalukya. नमस्कार मॅडम, येस न्यूज मराठीच्या स्टुडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर मॅडम, सर्वप्रथम मला असं विचारायचं होतं की महिला कितीही उद्योजिका असली किंवा कुठलंही ती पद स्वीकारत असेल तरीही सर्वप्रथम ती असते ती गृहिणी, कारण का घराची जबाबदारी ही पूर्ण एका स्त्रीवरच असते. तर गृहिणीपासून ते उद्योजिकापर्यंतचा आपला प्रवास कसा आहे?
पहिली गोष्ट ही की पहिला घरातलाच उद्योग खूप असतो, <laughs> तिथेच ती खरी उद्योजिका असते, मग बाहेर उद्योजिका बनू शकते. थोडक्यात काय, स्वतःचं घर आधी सांभाळता आलं ना, बाहेरच्या गोष्टी मग अवघड जात नाहीत. मी असं नाही म्हणत की मी फार चांगलं सांभाळते, ते जगाने म्हणायचं ना की बाबा एकंदर साधं भाजी फोडणीला देतो आपण.
बरोबर,
आता तू एक स्त्री आहेस, नक्कीच घरी भाजी फोडणीला देत असणार.
नक्कीच नक्कीच,
तर हिंग टाकण्यापासून, कसुरी मेथी टाकण्यापासून जे काही असं बारकाव्याने आपण करतो की करपू नये, भाजी सुंदर व्हावी, त्यासाठी जो प्रयत्न आहे तोच प्रयत्न उद्योग करण्यासाठी किंवा कोणतंही काम करण्यासाठी अगदी तो म्हणजे पहिला प्रयत्न हा की घरात भाजी करणे, पोळ्याचं पीठ मळणे, तिथून तुमचा उद्योग सुरू होतो.
बरोबर, करावा लागतो, सुरू होतो,
आणि सगळ्यात मोठी जबाबदारी तर मूल जन्माला घालणं, आणि मग तर आणखीन मोठी उद्योजिका होती ती.
करेक्ट,
<laughs> खरं तिथेच आपलं कसब लागते.
बरोबर,
आणि परमेश्वरांनी मला वाटतं आपण गप्पा मारत होतो घरी तेव्हा म्हणाले मी तुला की 36 नखरे नाही, 36 गुण दिलेत आपल्यात. त्या गुणांचं आपण वापर करून कसा घ्यायचा हे आपल्याकडे आहे.
बरोबर,
मग त्याच्यातून उद्योजिकाच काय, मोठ्या मोठ्या ज्या आत्तापर्यंत स्त्रिया घडल्यात त्या स्वतःतल्या गुणांना वाव देऊन घडल्यात.
बरोबर,
ना की शेजारी काय घडतंय किंवा शेजारी काय ऐकू येते, गॉसिप.
गॉसिप.
गॉसिप मलाही आवडतं, पण असं नाही ना की दरवेळी फक्त गॉसिपच ऐकलं पाहिजे किंवा गॉसिपच केलं पाहिजे.
गॉसिपच ऐकलं पाहिजे.
तर ठीक आहे, आता इतकं एंटरटेनमेंट झालं आहे TV हे की वेगळ्या गॉसिपची गरज नाही आहे.
बरोबर. हो ना.
यूट्यूब बघा तुमचं, आताचं एस चॅनल बघा, इतकं पुढं गेलं आहे चॅनल तुमचं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेतच ना. घराकडे लक्ष देणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि कितीही आम्ही स्त्रीमुक्ती वगैरे म्हणलो तरी तुमचं ते मुळात काम आहे घर सांभाळणं. ज्याने त्याने आपला व्यवसाय नीट सांभाळला, स्त्रीनी स्त्रीचा आणि पुरुषांनी पुरुषाचा, मी म्हणत नाही स्त्रीनी पुरुषासारखं काम नाही करू किंवा पुरुषांनी स्त्रीसारखं नाही, दोघांनी एकमेकाची जी जबाबदारी दिली ती जबाबदारी चांगल्या रीतीने पार पाडणे.
म्हणजे यंगस्टर लोकांसाठी हे एक उत्तम उदाहरण. तुम्हाला यशस्वी उद्योजिका व्हायचं असेल तर यशस्वी गृहिणी मात्र नक्की व्हा बरं का, कारण का पीठ मळण्यापासून उद्योजकाची सुरुवात होते असं मॅडमने आत्ताच आपल्याला सांगितलं आहे. मग मॅडम, तुम्हाला कसा वेळ मिळतो किंवा तुमच्या उद्योगाबद्दल थोडीशी माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या.
जीवन फार छोटंसं आहे माझ्या मते, अगदीच लहान आहे, म्हणजे आत्ता हा हा म्हणता संपतं. वाईट दुःख त्रास अडचणी ह्या प्रत्येकाला आहेत, पण मी म्हणते माझ्या जिजाऊंनी, माझ्या सावित्रीबाई फुलेंनी, माझ्या रमाबाईंनी, माझ्या झाशीच्या राणींनी आणि अनेक तमाम बहिणाबाई चौधरी, अनेक नावं घेता येतील. म्हणजे नावं माझ्या Maharashtra त किंवा माझ्या भारतामध्ये एवढ्या स्त्रिया होऊन गेल्या, इतक्या म्हणजे धकाधकीचं जीवन, इतक्या अडचणीच्या ह्याला त्यांनी तोंड दिलेलं आहे की त्या मानाने मी फार सुखी आहे. मला कसलीच अडचण नाही आहे. मी अडचणीचा बाऊ करते आणि तिथंच मी संपते. मला अडचण अशी, दुःख असं, संघर्ष खूप करावा लागला, संघर्ष खूप करावा लागतो, वादच नाही. मी असं कुणाला कमी नाही म्हणते की आमचा एखाद्याचा संघर्ष कमी असू शकतो, पण त्या काळातला संघर्ष विचार केला तर आताचा माझा संघर्ष त्या मानाने खूपच कमी आहे, वजा आहे म्हटलं तरी चालेल. आणि माझ्यात मी म्हणल्यासारखं की इतके गुण दिलेत, ते गुण बाजूला ठेवून मी फक्त रडणे हा गुण, अश्रू ह्या गुणाचा फक्त वापर करते. मग मी अबला वगैरे होते. मी जर सक्षम आहे तर माझं घर सक्षम आहे, मी जर खंबीर आहे तर माझं घर खंबीर आहे. मला परमेश्वराने उपजतच शक्ती दिली आहे, तर त्या शक्तीचा वापर करणं गरजेचं आहे. काही असा प्रवास वगैरे संघर्षमय वगैरे असं म्हणता यायचं नाही. संघर्ष असणारच, वादच नाही, पण त्याचा बाऊ करून उपयोग नाही. त्रास होतोच, पण त्रास नाही तर जीवन नाही. म्हणजे नुसतंच मी जिलेबी आवडते म्हणून जिलेबी जिलेबी खात राहिले किंवा रसमलाई आवडते म्हणून रसमलाई खात राहिले तर मग वाईट वाटेल, म्हणजे ते पहिलं चुकीचं वाटेल, ते पचणारच नाही. तीच गोष्ट मला लसणाच्या चटणीमध्ये किंवा ठेच्यामध्ये जो आनंद देईल तोच आनंद अडचणीत आहे.
ते आवश्यक आहे.
आणखी एक प्रश्न मला विचारायचा होता मॅडम, तुम्हाला 2 मुली आहेत. त्यावेळेला फॅशन होती की मुलगा हवा, जोपर्यंत मुलगा होत नाही तोपर्यंत मुली जन्माला घालायच्या आधी. मग तुम्हाला असं वाटलं नाही का की आपल्यालाही एक मुलगा हवा? मी मान्य करते की कारण प्रत्येक गोष्टीत स्त्री ही पुढं आहे हे मी मान्य करते, तरीही एक काळ असतो त्यावेळेला असं होतं की मुलगा हवा, मग आपल्याला असं वाटलं नाही का?
नाही नाही नाही, वाटलं ना मुलगा असावा आणि मुलाशिवाय गत्यंतर नाही. मी असं नाही म्हणते की आत्ता तू काहीतरी मला प्रश्न विचारला एक की बाबा एकंदर नाही स्त्रिया पुढे आहेत वगैरे, तर नाही. पुढे व्हायचं म्हणजे नेमकं काय करायचं? मानसिक विकास झाला पाहिजे ना तुमचा.
बरोबर.
असं नाही म्हणत मी की आम्ही पुढे आहोत वगैरे, मी स्वतः तरी नाही आहे, मी असं नाही समजत की फार पुढे गेली आहे. पुढे जायला सगळ्यात महत्त्वाची माझी मानसिकता महत्त्वाची आहे आणि ती मानसिकता बदलत जावी लागते, जी खराब विचार किंवा चुकीचे विचार आहेत की मुलगा हवा, मुलगा हवा. अगदी स्वप्न रंगवत होते मी मुलाची, म्हणजे मुलींना मी मुलाचे कपडे घालत होते.
अरे बापरे.
माझी ती चूकच होती की इतर स्त्रियांप्रमाणे किंवा घरातल्या सगळ्यांना जे वाटत होतं किंवा समाजातही तेच चित्र होतं आणि अजूनही आहे, मुलगा हवा, हां मुलगा हवाच हवा.
बरोबर आहे, बरोबर. हवा
माझ्या बऱ्याचशा गोष्टी माझ्या मुलींकडून शिकले.
शिकलेलं आहे.
म्हणजे आई ही विद्यापीठ असते, आई ही गुरु असते वगैरे वगैरे. माझ्या ह्या दोन्ही आयाच आहेत माझ्या कन्या म्हणजे, आणि त्या जे काही मला आज इथंपर्यंत आणल्यात, त्यांचं जे शिक्षण आहे की त्यांना जे कळतं की धाकटी माझी प्राणीमित्र आहे, निसर्गाला किती मानते, तर ह्या गोष्टीतून माझी अंधश्रद्धा कमी झाली. किंवा तू आत्ता म्हणाली की मुलगा हवा, आता लाज वाटते मला ह्या विचारांची <laughs> की बाबा आपण किती मागासलेल्या विचारांचे होतो की मला मुलगाच हवा होता.
बरोबर
आज माझ्या दोन्ही मुली अतिशय उत्तम पद्धतीने, मुळात मी म्हणल्यासारखं की मी जर आज स्त्री आहे तर माझ्या मुलगा असू मुलगी असू दोघांनाही मानसिक आणि शारीरिक प्रबळ बनवणं माझं काम आहे.
बरोबर.
मग मी उद्योजिका.
करेक्ट.
<laughs>
आणखी एक गोष्ट, आता तुम्ही म्हणालात तुमची मुलगी प्राणीमित्र आहे किंवा पर्यावरणाचं रक्षण करणारी आहे, थोडक्यात आपल्या बॉक्साईटच्या वगैरे माइन्स आहेत, मग मायनिंग करताना बरंच पर्यावरणाला हानी पोचते, मग ते टाळण्यासाठी तेव्हा किंवा तो एक सामाजिक जबाबदारी म्हणा, पर्यावरणाची जबाबदारी म्हणा, तो ती कमी करण्यासाठी म्हणजे तो जो ऱ्हास होतो त्यात ते कमी करण्यासाठी तुम्ही काय विशेष प्रयत्न करता?
वाढच नाही. अगदी अगदी. मुळात मी म्हणल्यासारखं माझ्या घरापासून आधी सुरुवात करते की घराभोवती भरपूर झाडी आहेत. मी बघते कॉलनीत वगैरे कचरा पडतो बाई, कचरा खूप काढावा लागतो बाई, म्हणून बायका झाडं पाडायला सांगतात आणि आमचे प्रामाणिक नवरे ती झाडं पाडतात.
म्हणून झाड लावा.
आणि मग बायकोचा कचरा काढायचं बंद होतं आणि बायको सुखी तर नवरा सुखी. मग पण माझ्याकडे <laughs> मूळ म्हणजे कचरा काढणे काय मी स्वतः धडपड करते, ते काही मागंपुढं बघत नाही. माणसं जरी असली तरी कचरा हे महत्त्व नाही आहे, तर झाड हे महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात पहिली गोष्ट काय केली असेल तर माझ्या पूर्ण खाणीवर ज्या ठिकाणी झाडं लावायला जागा आहे तिथे झाडं लावलेली आहेत. माझ्या पूर्ण खाणीवर झाडं नाही आहेत, साईडला जे काही ठिकाणं आहेत तिथे आम्ही झाडांचं रोपण केलेलं आहे. आत्ताही आपल्याला क्लिप पण बघायला मिळेल की वनविभागाने सामाजिक वनीकरणाने पूर्ण झाडं रोप लावलेली आहेत. आणि मी सगळ्यांना सांगते की एकही झाड तोडायचं नाही. माझ्या खाणीच्या तिथे जवळपास सगळीकडे मी सांगून ठेवले की एकही एक झाड तोडलं तर मला मरणासन्न यातना होतात. तर हाच विकास आहे ना.
आपण जाणून घेतलंय अगदी पर्यावरणप्रेमी अशा madhuri chalukya मॅडम यांना. मॅडम, शेवटी तुम्ही आम्हाला काय किंवा यंग पिढीला म्हणा किंवा बाकीच्या स्त्रियांना ज्यांना उद्योजिका व्हायचं आहे किंवा त्या शिक्षण घेत आहेत, बाकीच्या स्त्रियांना आपल्याला काय संदेश द्यायचा आहे?
आधी आपलं घर सांभाळा. अगदी पुरुष असो किंवा स्त्री असो, ज्यांनी त्यांनी आपली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडणं, थोडक्यात काय, जबाबदारीला महत्त्व देणं, टाळमटाळ करणं, आळस करणं ह्या गोष्टी साहजिकच आपल्या प्रगतीला मारक असतात. आणि आपल्या मुलांना म्हणजे नवऱ्यानी पण बघितलं पाहिजे की विटामिन, जीवनसत्व सगळं मिळतं आहे का मुलांना, स्वच्छता आहे का. आता इतक्या शाळांनी आत्तापर्यंत सांगितलं हात धुवा. आपण कॉर्पोरेशनवर ह्या आळ करतो की बाबा नगरपालिकेचं पाणी स्वच्छ नाही आहे, स्वच्छ नाही आहे.
आळ करतो, स्वच्छताच नाही आहे.
एवढे सगळे सायन्सच्या पुढं गेले की बाबा त्या नळीमध्ये लांबपर्यंत जंतू टिकायची शक्ती कशी असेल पाणीच्या त्या नळीमध्ये किंवा नळ काय म्हणतो आपण त्याला, पाईपमध्ये.
बरोबर. पाईपमध्ये.
तर हात गहाण ठेवतो आपण. आई हे महत्त्वाचं एवढं गुरु आहे, गुरु आहे, पण आई कुठं सांगते की बाबांनो हात धुवा, हात पुसा. महत्त्वाचा मूलमंत्र हा आहे की स्त्रीनी तिच्या ह्या गुणांचा की तू सगळ्यात जवळची आहे बाई घराच्या, घराचा मूळ खांबबीम तर ते लांब राहिलं, पण मूल 9 महिने तुझ्या पोटात आहे, तुझं मूल तुझं ऐकणार आधी.
बरोबर. बरोबर.
16 वर्षाचं होऊस तर मला वाटतं मूल फार क्लोज असतं आईच्या. टीनेजर झाल्यानंतर मूल थोडं थोडंसं जरा बाजूला जातं, पण सगळ्यात महत्त्वाचं आपण शिकवणं फार गरजेचं आहे. आणि माझ्यातली आईच जर विकास नाही झाली तर माझा देश कशाला सुधरेल.
बरोबर.
पहिल्यांदा आईचा विकास होणं गरजेचं आहे. चांगला विचार करणं, आईनी व्यवस्थित विचार करणं. मी म्हणत नाही रोज रामरक्षा, मनाचे श्लोक म्हणा, हे असं किंवा पोथ्याच वाचा, हे प्रकारापेक्षा प्रॅक्टिकली जीवन जेव्हा आपण लक्षात घेतो आणि मुलांना आपल्या चांगल्या गोष्टी आपण सांगतो, अगदी छान हसत खेळत मुलांशी. आताचे तुम्ही म्हणताय ते तुमचं हे जे तरुण वर्ग आहे तर आम्ही फ्रेंडलीच तुमच्याशी. आता मला वाटत नाही कुठलेही आईवडील असे विशेष मुलांना बंधनं घालतायत.
नक्कीच. बंधनं घालतात.
तर उलटं तुम्हाला फार मोकळीक आहे, इतकं छान करमणूक आहे दिवस रात्र, तर याचा चांगला उपयोग करून घ्यावा अशी इच्छा आहे. आणि मग उद्योजिका काय सगळंच चांगलं होईल, पुन्हा शिवाजी घडतील. जर आपल्याजवळ एवढं टेक्निक पुढं गेले तर देशात नागरिक चांगलं घडायला काहीच अवघड नाही आहे, पण त्या आईने विचार केला पाहिजे.
नक्कीच मला सांगायला आवडेल, जिजाऊ होत्या म्हणून शिवाजीराजे घडले. मॅडम, आपण आमच्यासोबत आलात, आमच्यासोबत छान गप्पा मारलात, आपले मनःपूर्वक धन्यवाद.